श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींना नैवेद्यामध्ये आज प्रगट दिनानिमित्त कोणते कोणते पदार्थ आवडतात तर आपण आज ते नैवेद्यामध्ये पदार्थ बनवायचे आहे. म्हणजे आपण संध्याकाळपर्यंत आज स्वामींना त्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण बघूया की ते पदार्थ कोणते आहेत. तर बघा, आपण आपल्या घरात जर कोणाचा बर्थडे असेल ना, म्हणजे आई वडील भाऊ बहीण बाकीचे अजून कोणी, तर ज्यांचा त्यांचा बर्थडे असेल तर आपलं कसं असतं ना की त्याला ह्या गोष्टी आवडतात, त्याला त्या गोष्टी खूप आवडतात. मग आपली तीच लगबग असते ना की त्याच्या आवडीचं सगळं करू, खाण्यामध्ये पण त्याच्या आवडीचे पदार्थ बनवू. तसंच आहे ना, मग आज आपल्या स्वामींचा प्रगट दिन आहे तर आपण सुद्धा आज आपल्या परीने त्यांना ज्या गोष्टी आवडतात ना तर त्या गोष्टी नैवेद्यामध्ये देण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर आता सगळ्यात आधी काय करायचं, आपण तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची. मस्त स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आपण पंचामृतने स्वामींची मूर्ती धुवून घ्यायची, म्हणजे आंघोळ घालून घ्यायची स्वामींच्या मूर्तीला. त्याच्यानंतर आपण साध्या पाण्याने स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तर तो अभिषेक करताना आपण श्री सुक्तम, पुरुषसुक्तम, एकवीस श्लोकी पवमान सुक्तम, तर आपण हे सगळं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्वामींना सगळ्यात प्रिय असलेलं म्हणजे हिना अत्तर, हिना अत्तर लावून घ्यायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा. मग स्वामींची आपण आरती करून घ्यायची आणि आता वेळ येते ती नैवेद्याची. तर स्वामींना सगळ्यात प्रिय असलेला पदार्थ म्हणजे कांदा भजी. स्वामींना कांदा भजी ही खूप आवडतात, तर त्याच्यामुळे आपण नैवेद्यामध्ये कांदा भजी ही म्हणजे कांदा भजी बनवण्याचा प्रयत्न करायचा. काय लागतं कांदा भजी बनवायला? एक कांद्याचे आपल्याला नैवेद्यापुरते बनवायचे असतात. आता कालच सण झाला, सगळ्यांनी पुरणपोळी वगैरे तर खाल्लेलीच आहे. तर एकदम छोटासा एका कांद्याची जरी भजी केली ना तुम्ही, तर आपण ज्याला म्हणतो ना देव काय वासाचा भुकेला असतो, तर ठीक आहे. आता आपण कांदा भजी बनवायची आहे. नंतर काय, पुरणपोळी. स्वामींना पुरणपोळी पण खूप आवडती, खीर आवडते. तर खीर तुम्ही कसलीही बनवा, तांदळाची बनवा, रव्याची बनवा, नैवेद्यामध्ये खीर पुरणपोळी ठेवण्याचा पण तुम्ही प्रयत्न करा. नंतर घेवड्याच्या शेंगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना बेसन पिठाचे लाडू हे खूप आवडतात. तर तुम्ही बेसन पिठाचे म्हणजे अगदी काय पाच लाडू झाले ना छोटे छोटे तरी पुष्कळ झाले. एक छोटीशी वाटी बेसन घेतलं तरी होऊन जातं. तर तुम्ही म्हणजे आता नैवेद्यामध्ये काय की सगळ्यात महत्त्वाचं बेसन पिठाचे लाडू, कांदा भजी, पुरणपोळी, खीर, तर आपण ह्या गोष्टी आपण नंतर घेवड्याच्या शेंगा, तर ह्या गोष्टी आपण नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहे. आता मी तुम्हाला माझा एक म्हणजे मागच्या प्रगट दिनाचा एक अनुभव सांगते मी तुम्हाला, की मी स्वामींसाठी ना बेसन पिठाचे लाडू केले होते, खूप हौशीने केले होते, अगदी अगदी ज्याला म्हणतो ना आपण की मनापासून नाही आज आपण बनवूनच घेऊन जाऊ. आणि मी केंद्रात गेली, ते पण बऱ्यापैकी मी लाडू बनवले आणि मी केंद्रात गेली. मग तिथे आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर मी नैवेद्य दाखवला. आता नैवेद्य दाख आता गर्दी तर खूप होती केंद्रामध्ये ना, तर मग त्यांनी सांगितलं की घेऊन जा म्हणे आता हे घरी, तिथे काही ठेवून नाही दिलं. म्हणजे मला ना खूप वाईट वाटलं मनात, असं आपण ज्याला म्हणतो ना की आता ते तिथे वाटले गेले असते किंवा मग प्रसादामध्ये म्हणजे त्यांनी ते ठेवले असते तर मग छान वाटलं असतं मला. तर मग मला खूप मनातून वाईट वाटलं आणि मी म्हणजे केंद्रातच होती, मी निघालीच दोन चार पावलं पुढं आली तर सगळेजण बसलेलेच होते आरती करून. तर त्याच्यातली म्हणजे एक एक बाईने काय विचारलं मला की म्हणे प्रसाद आहे का म्हणे ताई त्याच्यामध्ये, मला आहे ना खूप कसतरी होतोय म्हणे, मला द्या ना म्हणे. बापरे, म्हणजे मला एवढा आनंद झाला ना की म्हणजे विचारू नका की खूप भारी वाटलं मला. मी पटकन त्या डब्यातला एक लाडू तिला दिला आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळेजण बसलेले होते. आता प्रसाद म्हटल्यावर तर म्हणजे सगळेजण हेच करतात ना, मग मी बाकी सगळ्यांना पण प्रसाद म्हणजे सगळ्यांना प्रसाद वाटला बऱ्यापैकी, म्हणजे तिथे प्रसाद वाटला गेला, म्हणजे पूर्ण लाडू तिथे संपून गेले. म्हणजे मला इतका आनंद झाला ना, आपण ज्याला म्हणतो ना की देवापर्यंत पोहोचला बॉस. म्हणजे मला ते वाटलं की मी एवढे मनापासून म्हणजे बनवले होते बुवा, एवढं म्हणजे हौशीने लाडू बनवले होते आणि मी तसेच घरी घेऊन गे म्हणजे घरी जर नेले असते तर मला खूप वाईट वाटलं असतं. मग तिथे मला वाटलं की अरे स्वामींपर्यंत पोहोचले बरं का, म्हणजे मी एवढ्या प्रेमाने बनवलेला प्रसाद हा स्वामींपर्यंत पोहोचला, असं म्हणजे खूप आनंद असतो ह्या गोष्टींमध्ये. जेव्हा आपण असं आता जे स्वामी भक्त आहेत ना की त्यांना चांगलं माहिती आहे की आपण स्वामींसाठी म्हणजे आपण स्वामींसाठी करणार तर म्हणजे काहीच करू शकत नाही आपण तसा विचार केला तर. पण जे छोट्या छोट्या गोष्टी की आता स्वामींना आवडणारे पदार्थ बनव बनवायचे. आणि आता बघा की आपण स्वामींच्या प्रगट दिनाची म्हणजे कधीपासून म्हणजे आपण एकवीस दिवसांच्या सेवा, अकरा दिवसांच्या सेवा, म्हणजे कधीची स्वामी भक्त हा स्वामींच्या प्रगट दिनाची वाट बघत असतो. तर त्याच्यामुळे आपल्या परीने जेवढं होईल ना तर तेवढं करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आज संध्याकाळपर्यंत तरी स्वामींच्या आवडीची एखाद्या वस्तूचं तरी नैवेद्य दाखवा तुम्ही. हे बघा, तुम्ही नाही जरी दाखवला ना तर स्वामी काही म्हणणार नाही की स्वामी तुमच्यावर काही रागवणार नाही, पण जे समाधान असतं ना, एक समाधान, जो आनंद असतो ना तर तो खूप वेगळा असतो आणि खूप भारी असतो. याचा तुम्ही अनुभव घेऊन बघा. काहीच नाही, आज तुम्ही फक्त म्हणजे अक्षरशः दोन चार जरी भजे बनवून स्वामींसमोर ठेवले ना, खूप छान वाटतं, म्हणजे आपल्याच मनाला खूप भारी वाटतं. तर तुम्ही आज नक्की स्वामींच्या आवडीचे आवडीच्या पदार्थ एखाद्या तरी पदार्थाचं तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवाल अशी मी अपेक्षा करते. आणि झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.